नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 28 नोव्हेंबर 2025 रोजचे आजचे आपण कापूस बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती येथे अवकालेले 85 क्विंटल जास्तीत दर 7200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7050 रुपये क्विंटल जाते लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती सावनेर येथे अवकालेले 2600 क्विंटल जास्तीत जास्त दर 6850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6825 रुपये क्विंटल जाते लोकल कापूस. बघा तसं पुढील बाजार समिती आहे भद्रावती येथे अवकालेले 1906 क्विंटल जास्तीत दर 8000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7000 रुपये क्विंटल जाते लोकल कापूस. बघा तसं पुढील बाजार समिती समुद्रपूर येथे अवकालेले 2422 क्विंटल जास्तीत दर 8110 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7000 रुपये क्विंटल जाते लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती हदगाव तामस येथे अवकालेले 220 क्विंटल जास्तीत दर 8060 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7900 रुपये क्विंटल जाते हायब्रिड कापूस. बघा तसं पुढील बाजार समिती आहे अकोला येथे अवकालेले 990 क्विंटल जास्तीत दर 8010 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7738 रुपये क्विंटल जाते लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू येथे अवकालेले 1199 क्विंटल जास्तीत दर 8060 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती उमरेड येथे अवकालेले 612 क्विंटल जास्तीत जास्त दर 7220 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7100 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती आहे काटोल येथे अवकालेले 121 क्विंटल जास्तीत दर 7100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6900 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती आहे वर्धा येथे अवकालेले 15,550 क्विंटल जास्तीचा दर आहे 1550 क्विंटल जास्तीत दर 8110 रुपये क्विंटल जाते मध्यम स्टेपलचा कापूस.